कुटासा आरोग्य उपकेंद्राची इमारत जीर्ण, तात्काळ नवी इमारत बांधा, युग फाउंडेशनचे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन. कुटासा येथील आरोग्य उपकेंद्राची इमारत धोकादायक झाल्याने हजारो नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. सन 2016मध्ये मंजूर निधी असूनही अद्याप इमारत उभी राहिलेली नाही. यावर तीव्र नाराजी व्यक्त करत युग मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम राऊत यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता निवेदन सादर केले. पावसाळ्यात स्लॅब कोसळतो, त्यामुळे रुग्ण धास्तावलेत, असा आरोप त्यांनी केला आहे. तात्काळ नव्या इमारतीचे काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. निवेदन प्रसंगी अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज आरोग्य उपकेंद्र कुटासा ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेलं केंद्र आहे. आरोग्य उपकेंद्राची इमारत जीर्ण झालेली आहे. तिथे जे कर्मचारी आणि आरोग्य सेवा घेणारे गोरगरीब रुग्ण आहेत, त्यांच्या जीविताला आज धोका आहे. ते जीवितहानी टाळली पाहिजे याकरिता 2017पासनं मी निवेदनाच्याद्वारे, आंदोलनाद्वारे त्यांच्या पर्यंत कळवलं, परंतु आतापर्यंत ती इमारत बांधकाम झाली नाही, डिसमेंटलसुद्धा झाली नाही. ही अतिशय घातक इमारत आहे, जीवितहानी होऊ शकते. त्याकरिता आज जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्यांना अल्टिमेटम दिला, जर 10 दिवसात या इमारतीची आपण डिसमेंटल ऑर्डर केली नाही आणि इमारतीचा जर निधी प्रस्तावित केला नाही तर 8-10 दिवसामध्ये तुमच्या कार्यालयासमोर निषेध आंदोलन करू. हे निश्चय निर्वाह त्यांना इशारा दिला. तो इशारा त्यांनी ग्राह्य धरावा आणि 10 दिवसात या इमारतीच्या संदर्भात आपण डिसमेंटल ऑर्डर घेऊन सर्व प्रक्रिया पूर्ण करून ही कारवाई करावी, त्याकरिता मी आज निवेदन दिलेलं आहे.